नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहत आहात News11 Maharashtra. Vasai Virar Mira Bhayandar police आयुक्तालयाच्या वतीने एक प्रेस नोट प्रसिद्ध करण्यात आली आहे आणि त्या प्रेस नोटमध्ये जनतेला आवाहन करण्यात आलेलं आहे. पोलिसांची एक चांगली कामगिरी आहे. पोलिसांनी जे पोलिसांचं मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचं सायबर पोलीस ठाणं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की हल्ली सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. ऑनलाईन फसवणूक, ऑनलाईन चिटिंग याचे प्रकार वाढलेले आहेत. तर ऑनलाईन फसवणुकीतील रुपये 1,86,000 रक्कम तक्रारदार यांना परत करण्यात सायबर पोलीस ठाण्याला यश. म्हणजे एका नागरिकाचे मीरा रोडचं जे काशीमीरा पोलीस स्टेशन आहे तिथे ही घटना घडली होती. ऑनलाईन फसवणूक झालेली त्या नागरिकाची आणि त्याला ऑनलाईन फसवणूक झाल्यानंतर त्याने पोलीस स्टेशनला तक्रार केली. पोलिसांनी तपास करून संबंधित प्रकरणाचा तपास केला आणि 1,86,000 रुपये त्या ज्याची फसवणूक झालेली त्याला परत मिळवून दिले. पण यानिमित्त त्याला परत केलेले आहेत असं सायबर पोलीस ठाण्याला यश आलं आहे. या निमित्ताने सायबर पोलिसांनी काही सूचना या आपल्या सर्वसामान्य नागरिकांना केल्या आहेत. ऑनलाईन फसवणूक टाळण्यासाठी काय करायचं आहे, तर टेलिग्राम चॅनल, फेसबुक, इंस्टाग्राम अथवा व्हॉट्सॲपवर जास्त परतावा देणाऱ्या प्रमोशनल ॲड्सवर विश्वास ठेवू नका. याद्वारे आपली आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता आहे. हल्ली खूप फसवणुकीच्या ॲड येतात, प्रमोशनल ॲड येतात आणि लोक विश्वास ठेवतात, त्याच्यावर आपली माहिती भरतात, तर त्याच्यावर काळजी घ्या. अशा प्रकारच्या फसवणुकीमध्ये टेलिग्राम चॅनेल, व्हॉट्सॲप ग्रुपवर ॲड करून तेथे इतरांना कसा फायदा होत आहे याचे स्क्रीनशॉट, मेसेज दाखवून पैसे गुंतवणूक करण्यास प्रवृत्त केले जाते. गुंतवणूकदारांचा विश्वास संपादन करण्यासाठी सेबीची बनावट प्रमाणपत्रे दाखवून फसवणूक करण्यात येते. एकदा गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकला की हे लोक गुंतवणूकदारांना जास्त व खात्रीशीर परताव्याची हमी देतात. अशा गुंतवणुकीमध्ये आर्थिक फसवणूक होण्याचा धोका मोठ्या प्रमाणात असतो, असं पोलिसांनी म्हटलेलं आहे. आणि पोलिसांचा उद्देश हाच आहे की अशा प्रकारच्या घटना या टाळल्या गेल्या पाहिजेत. पोलिसांनी अजून आपल्याला म्हटलेलं आहे, हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त व्हायरल यासाठी करा, कारण खूप बरेचसे लोक ह्याच्यामध्ये फसलेले आहेत. माझ्याच ओळखीचे केवढे लोक ह्याच्यामध्ये फसलेले आहेत. त्यामुळे दुसरं.
दुसरं, पोलिसांनी अशी सूचना केलेली आहे की वर्क फ्रॉम होम नावाखाली online YouTube video link task, hotel movie rating यासारख्या गुंतवणूक करणाऱ्या फसव्या जाहिरातींना बळी पडू नये. जास्त परतावा देण्याचा आमिष दाखविणाऱ्या कोणत्याही ट्रेडिंग ॲपवर विश्वास ठेवू नये. तसेच ट्रेडिंग ॲपची विश्वासार्हता तपासून गुंतवणूक करू नये. Share market, forex trading, crypto investment, mutual फंड्समधील गुंतवणूक करण्याअगोदर आपल्या वित्तीय सल्लागाराबरोबर चर्चा करूनच गुंतवणूक करा. कोणत्याही अनधिकृत ॲप्लिकेशन डाउनलोड करू नये अथवा अनोळखी लिंकवर जाऊन क्लिक करू नये. ऑनलाईन फसवणूक झाल्यास तात्काळ बँकेला संपर्क करावा. आणि त्याचबरोबर पोलिसांनी असेही आवाहन केलं आहे की मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय क्षेत्रातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की अशा प्रकारे फसवणूक करणे कायद्याने गुन्हा आहे. अशा प्रकारे आपल्यासोबत असा प्रकार आपल्यासोबत घडला असल्यास तात्काळ नजीकचं पोलीस स्टेशन किंवा सायबर गुन्हे कक्षात संपर्क साधावा. तसेच cybercrime.government.in अथवा 1930 व 1945 या हेल्पलाईनवर संपर्क साधून तक्रार द्यावी, असं पोलिसांनी आपल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलेलं आहे. सायबर फसवणूक हेल्पलाईन क्रमांक आहे 1930. सायबर फसवणूक हेल्पलाईन क्रमांक 1930 आहे आणि सायबर फसवणूक हेल्पलाईन वेबसाईट आहे www.cybercrime.gov.in. तर हे आपण आवाहन जे पोलिसांनी केलेलं आहे, लेखी प्रेस नोट जी दिलेली आहे ती आपण वाचून दाखवली. आपण सांगितलं लोकांना, हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा, कारण लोकांनी अलर्ट व्हायला पाहिजे. अजूनही वारंवार आपल्या कॉलरट्यूनवर येत आहे, जनजागृती खूप, अवेअरनेस खूप केले जातो आहे, तरीसुद्धा आर्थिक फसवणुकीचे असे जर गुन्हे घडत असतील, लोकांचे पैसे जात असतील आणि लोक अशा म्हणजे जे फसवणूक करणाऱ्यांच्या या भूलथापांना बळी पडत असतील तर हा चिंतेचा विषय आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतोय. सतीश पाटील यांनी म्हटलं सायबर पोलीस स्टेशन झालं पाहिजे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयामध्ये सायबर पोलीस स्टेशन मीरा रोडमधून तिकडून चालतं मुख्यालयातून. आणि रोबिन डीन याने म्हटलं खूप हेल्पफुल इन्फॉर्मेशन अगेन दादा, मयुरेश दादा नेहमी जनतेच्या सेवेला. कोणीतरी भावी नगरसेवक मयुरेश वाघ अमेरिकेतून म्हटलेलं आहे.
तुमचा सेवक आहे ते काय कमी आहे का? पदं येतात जातात, सत्ता येते जाते. त्याच्या व्यतिरिक्त लोकांचं प्रेम, आशीर्वाद, लोकांचा लोभ आहे तो कायम राहायला पाहिजे. हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त विरार, वसई, नालासोपाऱ्यात शेअर करा, शेअर करा. सगळे लोक व्हिडिओ बघतील की नाही माहीत नाही. ज्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला आहे त्यांनी माहिती लोकांना सांगा आणि अवेअरनेस करा. बस माझी एवढीच इच्छा आहे की एक रुपयासुद्धा सर्वसामान्य नागरिकाचा कोणाचाच नाही हा चुकीच्या ठिकाणी जर गेला, कारण सर्वसामान्य नागरिक मेहनत करतो, कष्ट करतो आणि त्याची जर अशी फसवणूक होत असेल तर ते थांबलं पाहिजे. आणि जे वर्सटाईल म्हणून जे कमेंट करतायत ते म्हणतात की तुम्ही जनतेशी, मयुरेश भाऊ तुम्ही जनतेशी जोडलेले आहात, तुम्ही जर सत्तेत आलात तर वसई विरारमध्ये खूप बदल होतील. बघा, भविष्याच्या गर्भात काय दडलं आहे आपल्याला माहीत नाही. सत्ता आपल्या नशिबात असेल तर ती सत्ता मिळेल, पण सत्तेसाठी आपण काही करत नाही, आपण सत्यासाठी करतोय, लोकांसाठी करतोय. लोकांची जी कामं आहेत ती आपण करत राहणार आहोत. आणि हा व्हिडिओ live करण्याचं अवेअरनेस, जनजागृती लोकांमध्ये या ज्या पोलिसांच्या सूचना आहेत या पोहोचल्या पाहिजेत. सगळ्या माध्यमातून जनजागृती झाली पाहिजे. आज मी व्हिडिओ बनवला हा तुम्ही शेअर करा. तुम्ही जर ही माहिती ऐकली ती तुम्ही इतरांना सांगा, कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. आपण सगळ्यांनी एकमेकांना मदत केली पाहिजे, सगळ्यांचं चांगलं बघितलं पाहिजे, सगळ्यांचं भलं झालं पाहिजे, सगळ्यांचं कल्याण झालं पाहिजे. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जर 100 लोक, 1000 लोक जरी एज्युकेट झाली, अवेअर झाली, सतर्क झाली तर ती पण खूप मोठी गोष्ट असेल. तुम्हाला जर काय मदत लागली तर तुम्ही माझ्या 8806791111 या नंबरवर मला फोन करा. हा मयुरेश वाघ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे. निलेश साळवे यांनी नमस्कार केला आहे, जिग्गा आमचा आहे त्याने नमस्कार केला आहे, चंद्रकांत तुकाराम महाडिक यांनी मयुरेश भाऊ you are great असं म्हटलेलं आहे. तुम्हा सगळ्यांचे ज्यांनी पूर्ण व्हिडिओ बघितला आहे त्यांचे खूप खूप आभार. कालच होळी आणि रंगपंचमी झालेली आहे, आता गुढीपाडवा आहे, रामनवमी आहे, आपले सगळे सण उत्सव येत आहेत आणि हा मयुरेश भाऊ तुमच्या सेवेसाठी सज्ज आहे, तत्पर आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा, शेअर करा, कमेंट करा आणि काही सूचना असतील तर आपण जरूर सांगा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम, हर हर महादेव.